मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 38). आता पुढे. गिरिजाला आजीला पाहून जीवात जीव आला. आजीकडे दोन बॅगा होत्या, एक खांद्यावर एक हातात. खूप दिवसांनी एवढ्या पायऱ्या चढल्या असेल, पायात गोळे आले बघ. त्यात ही पोरगी पुढे पुढे धावते नुसती. आजी तशी मजबूत होती. गिरिजा क्षणभर तरी दोघींना पाहत बसली होती. तिला अजूनही विश्वास बसेना. आजी, पण तुम्ही दोघीच इतक्या रात्री इथे कशाला आल्या? आणि मला कळवले का नाही? त्यात एवढे सामान, कशा आल्या तुम्ही दोघी? देवा. गिरिजा त्यांना आत घेत म्हणाली. अगं लवकरच निघालो होतो, पण येता येता रात्र झाली बघ. आजी खाली चटईवर बसत म्हणाली. आदिती गिरिजाच्या कडेवर जाऊन बसली होती आणि एकसारखी तिला मुके घेत होती. तुला फोन करायला तर माझ्याकडे फोनही नाही. ज्योतीला म्हटले होते मी, फोन लावून सांग तिला. का गं, तिने फोन नव्हता केला का तुला? नाही, पण तुम्ही दोघीच का आल्या? दादाला सोडायला सांगायचं होतं ना. गिरिजाने आजीला पाणी देत म्हणाली. तो आला होता, आम्हाला टॅक्सीतून बसू दिले, मग तो गेला. आजी पाणी पीत म्हणाली. मग तो इथे का नाही आला? एवढ्या रात्री जायची काय गरज होती? गिरिजा आजीजवळ बसत म्हणाली. काय बोलणार आता? ज्योती तर पाठवत नव्हती. नंदूलाच म्हणत होती सोडायला. नंदू म्हणजे गिरिजाच्या मोठ्या आत्याचा मुलगा. बाकीच्यांना तर काही काळजीच नाही. आजी म्हणाली. काय झाले आजी, असे अचानक येण्यामागे काय कारण आहे? गिरिजा टेन्शनने म्हणाली. सांगेन तुला नंतर, काही एवढं महत्त्वाचं नाही. तू नको काळजी करू लगेच. आजी तिच्या गालाला हात लावत म्हणाली. तुला माहितेय, मी आजच दुपारी आली दुबईहून. मी जर इथे नसती तर काय झाले असते? तुम्ही दोघी कुठे गेल्या असत्या? गिरिजा म्हणाली. अगं बाई, हो का? बरं तुझी मालकीणबाई चांगली आहे. आम्ही आता आलो तेव्हा वॉचमन आम्हाला अडवत होता, पण त्यांनी ओळख विचारली आणि आत येऊ दिले बघ. त्यांनीच आम्हाला तुझी रूम दाखवली. आजी म्हणाली. बरं तुम्ही दोघी फ्रेश होऊन घ्या, मी खिचडी बनवते. त्या दोघी फ्रेश होण्यासाठी गेल्या. गिरिजा खिचडी बनवू लागली. एकीकडे त्यांच्या गप्पाही सुरू होत्या. मला तर अजून विश्वास बसत नाही तुम्ही इथे आल्या आहेत. इथे पुण्यात किती गर्दी असते ट्रेनला, माहीत आहे ना? कुठे हरवला असता तर दोघी? गिरिजा म्हणाली. अगं मी काय पहिल्यांदा आले आहे का पुण्याला? तुझ्या आजोबांबरोबर खूप वेळा येऊन गेले. तुला नसते माहीत तेवढी माहिती आहे बघ मला इथली. आजी म्हणाली. आजी आणि आदिती हातपाय पुसत बाहेर आल्या. अगं पण आजी, हल्ली चोर मवाली वाढलेत, सावध राहावे लागते. तो जमाना गेला. गिरिजा म्हणाली.
अगं पण मम्मा आता सुपल हिलो पण वाढलेत, मग कशाला घाबरती? आदिती म्हणाली. गिरिजा तिच्याजवळ बसून तिच्या केसातून हात फिरवू लागली. I miss you बेटा. गिरिजा तिला मुक्का देत होती पण आदितीने तिच्या तोंडावर बोट ठेवला. चूप, खोटं बोलते तू. अजिबात माझी आठवण येत नव्हती. तू आली नाहीस इतके दिवस. फक्त फोनवर म्हणत होती मी येईन, मी येईन. आदिती मध्येच चिडून म्हणाली. हो सॉरी बेटा, मम्मा इकडे कामात असते ना, सुट्टी नाही मिळत म्हणून नाही आली. पण आत्ता येणारच होती मी. गिरिजा तिला समजावत म्हणाली. तू काय काम करतेस गं मग? तू तर इथे बसली आहेस मगासपासून. अगं आता रात्र आहे ना, मी उद्या जाईन कामाला. गिरिजा म्हणाली. इथे तर काहीच सामान नाहीये. टीव्ही कुठे आहे? फ्रीज कुठे आहे? मला भूक लागली आहे. आदिती म्हणाली. आदितीने आल्या आल्या घर डोक्यावर घेतले आणि गिरिजाची धावपळ सुरू झाली. मी कुकरमध्ये खिचडी टाकली आहे, होईल लगेच. गिरिजा उठून किचनमध्ये गेली. मला केक पाहिजे. आदिती. अगं आता एवढ्या रात्री कुठून आणायचा केक? तू बनव ना, स्वातीची मम्मी बनवते. अगं पण आपल्याकडे सामान नाही. गिरिजा म्हणाली. मग मला पुरणपोळी पाहिजे. आदिती हट्ट करत म्हणाली. अगं आदिती, इतक्या रात्री कशी बनवू मी पुरणपोळी सांग बरं. उद्या बनवते, आता खिचडी खा गरम गरम. गिरिजा म्हणाली. मी नाही खिचडी खाणार, मला श्रीखंडपुरी पाहिजे. आदितीचे एक एक हट्ट सुरूच होते. गिरिजाने घड्याळात पाहिले तर 10 वाजून गेले होते. खाली बानू आंटीचं एक किराणा दुकान होते, ते सुरू असेल, तिथे जाऊन पाहू असे विचार करत ती म्हणाली. बरं मी जाऊन सामान आणते, तुम्ही दोघी आराम करा. गिरिजा म्हणाली. नाही, मी पण येणार सामान आणायला. आदिती म्हणाली. आदिती, आता रात्र झाली आहे बेटा, ऐक ना जरा, किती हट्ट करतेस. गिरिजा म्हणाली. रात्र झाली मग काय झाले? मी नाही कुणाला घाबरत, मी येईन. आदिती हट्ट करत म्हणाली. बरं चल. गिरिजा चिडून म्हणाली. गिरिजा स्कार्फ घेतला आणि पर्स घेऊन खाली गेली. पार्किंगमध्ये असलेल्या दुकानाजवळ गेल्या. दुकान चालू होते. अतुलही आता पुण्यात त्याच्या फ्लॅटवर होता. नुकताच आंघोळ करून आरशासमोर केस पुसत होता. त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार सुरू होते की दार जोरात लोटत सारिका आत आली. तिने तिची पर्स भिरकवत ती त्याच्याजवळ येत त्याला जाब विचारत म्हणाली, हे सगळं काय सुरू आहे तुझं? तू पुन्हा तुझ्या बायकोच्या मागे लागला आहेस आणि माझे काय मग? मी तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करीन, आधीच सांगते. सारिका रागारागाने बोलत होती. मुळात तिला अतुलसोबत लग्न करायचे नव्हते, पण त्याच्या पैशाच्या आधारावर ड्रेसेस किंवा सुपर मॉडेल बनायचं होतं. अतुल हसला आणि त्याने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. Shamu, just chill okay? मी तुला सोडून देईन असे होईल का? You are like my heartbeat. असे म्हणत त्याने एक हात तिच्या कमरेच्या भोवती घट्ट रोवला. म्हणजे? सारिका न समजून म्हणाली. म्हणजे मी गिरिजाला पुन्हा चीट करत आहे. तुला माहितेय, तिच्या वडिलांनी मला तिला परत सासरी घेऊन जाण्यासाठी त्यांची नागपूरमधील 20 एकर जागा देण्याचं वचन दिले आहे. आणि ती जागा एकदा का मला मिळाली की मी तिथे एक फॅक्टरी सुरू करेन. माझे खूप प्लॅनिंग आहेत. अतुल म्हणाला. पण गिरिजाचं काय? ती आता पूर्वीसारखी राहिली नाही. सारिका म्हणाली. त्याची तू का काळजी करतेस? मी आहे ना स्वीटहार्ट. असे म्हणत त्याने तिला मिठीत घेतले. अतुल पण ती परत तुझ्याकडे येईल का तिच्या हँडसम बॉयफ्रेंडला सोडून? I mean ते दोघे रिलेशनशिपमध्ये आहेत. तसे अतुल चिडून म्हणाला. ती कशी नाही येत तेच बघतो मी. 4 वर्षे डिव्होर्ससाठी मला रखडले तिने आणि असेच तिला त्याच्यासोबत जाऊ देईन का मी? म्हणाला. जाऊ दे अतुल, त्या दोघांचा विषय सोड. मला मॉडेलिंगची एक ऑफर आली आहे. सारिका त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकत म्हणाली. हो का? मग आत्ता? तो म्हणाला आणि दोघांचं रोमान्स सुरू झालं. एकीकडे गिरिजा आणि आदिती दुकानात गेल्या. ती सामान घेण्याच्या विचारात आदिती दिसेना झाली. ती खालच्या बाजूने दुकानात शिरली होती. आदिती, आधी इकडे ये. गिरिजा म्हणाली. मी नाही येणार. आदिती जीभ दाखवत म्हणाली. तुमची मुलगी आहे का? असू द्या ताई. तिथे असलेल्या दुकानदाराने म्हणाले. बरं हे सामान द्या. त्यांनी सर्व सामान दिले. चल आता आदिती. गिरिजाने तिला घेतले. मम्मा तिकडे काय आहे ते तिकडे चल ना. आदिती समोर असलेल्या पार्ककडे पाहत म्हणाली. आदिती, तिकडे आपण सकाळी जाऊया, आत्ता नाही हां. तिथे लाईट आहे चल ना. आदिती त्या दिशेने जाऊ लागली. आदिती थांब. ती रोडकडे जात होती की समोरून एक बाईक आली. गिरिजा जोरात ओरडली, आदिती. समोरून बाईकवाल्याने अर्जंट ब्रेक लावला पण उतार असल्यामुळे बाईक स्लिप झाली आणि गिरिजा सामान टाकत धावत जाऊन आदितीला उचलले. तू ठीक आहेस ना बाळा? गिरिजा म्हणाली. मला काही नाही झाले मम्मा. पण हे अंकल पडले माझ्यामुळे. आदिती तिच्या कडेवरून उडी मारत समोर बोट दाखवत म्हटले. सॉरी, काही लागले तर नाही ना? गिरिजाने समोर पाहिले तर तो अभय होता. हेल्मेट काढून तो मान वाजवत त्या दोघींकडे पाहू लागला. त्याने गिरिजाला पाहिले तसे तो पण त्या दोघींकडे पाहतच राहिला.
ही तुझी मुलगी आहे का? त्याने विचारले. गिरिजाने फक्त मान हलवली. मम्मा, हे हँडसम अंकल कोण आहेत? आदिती म्हणाली. तसे गिरिजा तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली, चूप, ही पक्का तुमची मुलगी आहे, हो ना? तो हसत म्हणाला. गिरिजा आदितीला तिथून घेऊन जाऊ लागली. कारण तिला अभयसोबत काही बोलायचे नव्हते. चल आता. ती तिचा हात पकडून तिला घेऊन जाऊ लागली तसे आदितीने गिरिजाचा हात झटकला आणि धावत अभयजवळ गेली. अंकल, तुम्हाला काही लागले तर नाही ना? मी तुमची गाडी उचलून देते. मी खूप स्ट्राँग आहे. असे म्हणत ती ताकद लावू लागली. तो हसला. क्यूट आहे ही. तो तिच्याजवळ बसत म्हणाला. तुझं नाव काय आहे? अभय तिचे गाल ओढत म्हणाला. माझे नाव आदिती. तुमचे नाव काय आहे? तिने विचारले. गिरिजा श्वास रोखून तो प्रकार पाहत होती. हिला तर कोणी हिचे गाल ओढलेले आवडत नाही, याला कसे ओढू दिले हिने? माझे नाव अभय. तो तिला टाळी देत म्हणाला. खरंच? खरंच? ती. हो, खरंच. तो म्हणाला. तुमची बाईक एकदम भारी आहे. मला आवडली. आदिती म्हणाली. तसे तो पुन्हा हसला. तुला बसायचं आहे का? ये बस. तो बाईक सरळ करत म्हणाला. हो हो, मी बसते. असे म्हणत तिने डायरेक्ट उडीच मारली आणि बसली देखील. That's like my girl. अरे आदिती, नको अगं, पडशील. आदिती, अभय उतरव तिला. गिरिजा म्हणाली. नाही अंकल, मला बसायचे आहे. चला लवकर, नाहीतर मम्मा मला उतरवेल. ती अभयला बाईक स्टार्ट करायला सांगू लागली. ओके ओके. त्याने बाईक स्टार्ट केली. मम्मा, तू मागून ये. अभय जाता जाता म्हणाला. तिचं काहीही न ऐकता ते दोघे पुढे गेले. गाड्या पार्क करताना तिथे गिरिजा हळूहळू सामान घेऊन आली. ते दोघे उतरून येताना दिसत होते. Thank you uncle. Aditi म्हणाली. मोस्ट welcome बेटा. तो म्हणाला. मी पण मोठी झाल्यानंतर अशीच बाईक घेईन. आदिती म्हणाली. हो का? मग मला चालवायला देशील ना? त्या दोघांच्या गप्पा काही संपेना. हो देईन. पण अंकल, तुम्ही कुठे राहता? आदिती विचारली. नाही, ते इथे नाही राहत. गिरिजा येत म्हणाली. तसे अभय दोन्ही भुवया उंचावत गिरिजाकडे पाहू लागला. आणि तू चल लवकर, आजी वाट पाहत असेल. गिरिजा येत तिचा हात पकडून तिला घेऊन जाऊ लागली. अगं पण मम्मी. Bye uncle. Aditi नाईलाजाने तिच्या सोबत गेली. डोंट वरी बेटा, मी तुझ्या शेजारी राहतो. नंतर बोलू. तो तिला स्माईल देत म्हणाला. त्यावर गिरिजा चिडून त्याच्याकडे पाहू लागली की तू का सांगितलेस तिला? त्यावर तो मला काय, मी सांगितले असा ॲटिट्यूड देत आदितीशी हसला. ओके अंकल, आदिती खुश होत म्हणाली. गिरिजा तिला घेऊन घाईतच तिथून गेली. तिला आता नवीन डोकेदुखी नको होती. पण तिचे तर सगळे ग्रहच फिरले होते. तिने येऊन पुऱ्या बनवल्या आणि श्रीखंडसोबत आदितीला वाढले. वाव मम्मी, खूप खाणार, असे म्हणत ती खाऊ लागली. मम्मा, त्या बाईकवाल्या अंकलला पण द्यायच्या का पुऱ्या? आदिती खाता खाता म्हणाली. काही गरज नाही, तू खा गप आणि त्याच्याशी जास्त बोलायचं नाही. गिरिजाही तिच्या शेजारी बसून जेवत होती. का मम्मी? आदिती म्हणाली. कारण ते छोट्या मुलांना पळवून नेतात. गिरिजा मुद्दाम. काय? खरंच? आदिती म्हणाली. हो गिरिजा, पण ते एवढे चांगले बोलले माझ्याशी. मला नाही वाटत. मला ते खूप आवडले, आदिती म्हणाली. त्यावर गिरिजा हैराण झाली. असा काय जादू केला याने? कुणाबद्दल बोलते ही? आजी म्हणाली. ते शेजारी एक माणूस राहतो. तो माझ्या ऑफिसमध्ये काम करतो. थोडीफार ओळख आहे. आता खाली आदितीशी ओळख झाली त्याची. गिरिजा म्हणाली. ते काय काम करतात तुझ्या ऑफिसमध्ये? आदिती पुन्हा विचारू लागली. तू खा गप, जेवताना बोलायचं नसते. आजी, तुला काही हवं आहे का? गिरिजांनी विचारले. नाही, बस झाले. आम्ही येताना काही काही खातच आलो, आजी म्हणाली. त्यांची जेवणं झाली तसे आदिती लगेच झोपी गेली. गिरिजाने तिला पांघरून देत तिचा मुक्का घेतला. तिला पाहून तिला बरं वाटत होते. पण आता पुढे काय करायचं हा प्रश्न होता. आजी, घरी सगळे बरे आहेत ना? गिरिजा विचारत होती. हो, सगळे बरे आहेत. पण. पण काय आजी? गिरिजा म्हणाली. तू इथे आल्यापासून तुझा विषयही घरात काढू देत नाही. सगळ्यांचीच बुद्धी भ्रष्ट झाली आहे बघ. मला माहीत आहे आजी. आईबाबांना वाटतं की मी अतुलसोबत समझोता करून घ्यावा. इतकी वर्षे मीही तोच प्रयत्न करत होती. पण तो अतुल ही सारिकासोबत ऐश करत आहे हे नाही माहीत त्यांना. खूप मूर्खपणा केला मी एवढी वर्षं आणि त्याची शिक्षा भोगत आहे, गिरिजा निराश होत म्हणाली. हो, तशा बायकांची काही चूक नसते गं. त्या काही कुणाच्याही गळ्यात हात टाकायला तयार असतात. चूक त्या नालायक माणसाची आहे, ज्याने स्वतःच्या बायकोला आणि मुलीचे असे हाल केले. देव त्याला कधीच माफ करणार नाही. आज ना उद्या इथेच भोगून जाईल त्याचे कर्माची फळे, आजी म्हणाली. तुझे बाबा त्यादिवशी अतुलसोबत फोनवर बोलत होते. अतुलला आपल्या 50 एकर जमिनीतील 20 एकर जमीन देण्याचं त्याने वचन दिलं आहे. पण का? कारण त्याने तुला सासरी घेऊन जायला सुखाने ठेवावे यासाठी, असेच काही असणार, दुसरं काय? मी नीट ऐकले नाही, पण ते जमिनीचं तेवढं मला ऐकू आले. हे बाबा माझ्यासाठी 20 एकर जमीन त्याला का देऊ शकतात, पण मला पाठिंबा नाही देऊ शकत? अशा कशा विचारांची माणसे आहेत? मला माहीत आहे नवरा म्हणजे परमेश्वर आणि त्याचं सुख पदरात घेऊन सुखी संसाराचा आव आणत राहणे म्हणजे पतिव्रता स्त्री हेच त्यांचं गणित. पण आपली मुलगी काय भोगत आहे इकडे त्याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. फक्त तिचं माहेरी राहिल्यामुळे कशी आपली इज्जत कमी होते आहे हेच दिसत आहे त्यांना. आजी चिडून म्हणाली. तो म्हणाला आम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करावी. पण आत्ता माझ्या लक्षात आले तो त्या जमिनीसाठी माझ्याशी तसे बोलत होता. गिरिजा विचार करत म्हणाली. तुला राग नसेल येणार तर एक सुचवू का? आजी म्हणाली. हां बोल ना आजी. गिरिजा म्हणाली. तू दुसरं एखादा चांगला मुलगा बघून लग्न का करत नाहीस? मला असे वाटतं की तू दुसरं लग्न करावे. आजी म्हणाली. काय आजी, असे अचानक तुला पण का वाटत आहे? मी पुन्हा दुसरे लोढणे गळ्यात बांधू नाही शकत. खूप प्रॉब्लेम्स असतात. गिरिजा म्हणाली. तू एकटीने असे सगळ्यांचा त्रास सहन करत राहिलेले मला नाही पाहता येणार. आणि दुसऱ्या लग्नाने कदाचित मूळ तुझं आयुष्य बदलेल. किती दिवस सगळं ठीक होईल या आशेवर मन मारत राहशील? लहानपणापासून ते लग्नानंतरही इतकं सगळं सहन केलंस. आता स्वतःचा विचार कर. मला माहितेय तुझ्या आई-वडिलांना तुला कधीच म्हणणार नाही, पण मी म्हणते. तुझ्या मनात जो मुलगा आवडेल अशा मुलाला जोडीदार म्हणून निवड आणि जग तुझं आयुष्य. असा कुणीही तुझ्या पाहण्यात आहे का? आजी म्हणाली तसे गिरिजाच्या डोळ्यांसमोर अभयचा चेहरा चमकून गेला. म्हणजे तू इथे माझे दुसरे लग्न लावण्यासाठी आली आहेस तर? गिरिजा आजीकडे डोळे बारीक करून पाहत म्हणाली. अगं चिडू नकोस, त्यात काय वाईट आहे? आजकाल जमाना बदलला आहे. तू अजून जुन्या जमान्यात राहिली आहेस बघ गिरिजा. आजी म्हणाली. हे तू सांगतेस? बरं ते जाऊ दे. मला सकाळी ऑफिसला जायचं आहे. तू पण आराम कर. गिरिजा आजीला झोपवून म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी अभय फ्रेश होऊन किचनमध्ये ब्रेकफास्ट बनवत होता. एकीकडे तो टीव्ही पाहत होता आणि एकीकडे त्याचं मोबाईलवर पण लक्ष होतं. इतक्यात दार वाजवले. तो टीव्हीचा आवाज कमी करत दार उघडण्यासाठी गेला आणि दार उघडले आणि पाहतो तर समोर आदिती होती. आदितीला दारात पाहून अभय खुश झाला. पहिल्यांदा कुणीतरी लहान मूल त्याच्या घरी आले होते. आदिती तू? इतक्या सकाळ सकाळी? गुड मॉर्निंग. अभय खुश होत म्हणाला. बाईकवाले काका, हे तुमचे घर आहे का? आदिती आत डोकावत म्हणाली. हो, पाहायचं आहे का तुला? तो बाजू होत म्हणाला. हो, मी आत येऊ का? ती विचारली. ये ना, विचारतेस काय? त्याने तिला आत बोलावले. वॉव, तुमचे घर तर मस्तच आहे. सोफा, टीव्ही, लाऊडस्पीकर, गिटार आणि हे काय आहे? ती आत येत म्हणाली. तिचे बोबडे बोल ऐकून त्याला हसू येत होते.
हे का? तो ऑटोमॅटिक व्हॅक्यूम क्लीनर आहे. अभय तिच्याजवळ खाली बसत म्हणाला. त्याच्याने काय होते? आदितीने कुतूहलपणे विचारले. त्याने लादी साफ होते. ही बघ अशी. त्याने ते ऑन करून दाखवले तसे तिला गंमत वाटली. भारीच आहे. म्हणजे लादी पुसायची मशीन आहे ही? आदिती खुश होत म्हणाली. हो, तसेच समज. इथे सोफ्यावर बस ना. तो म्हणाला कारण ती खाली बसली होती. तो म्हणाला तसे ती पटकन उडी मारून सोफ्यावर जाऊन बसली. तू पास्ता खाशील का? मस्त गरम गरम आहे. तो म्हणाला. मी मम्माला विचारून येऊ? ती उठून म्हणाली. अगं तुझी मम्मा नको म्हणेल आणि तुला पुन्हा पाठवणार पण नाही. तुला हे नसेल खायचं तर मी तुला दुसरं खाऊ देईन. चॉकलेट पण आहे माझ्याकडे. तो म्हणाला. मला दोन्हीही पाहिजे. आदिती तीन बोटं दाखवत म्हणाली. त्यावर तो हसला. बरं, मी लगेच आणतो. त्याने जाऊन दोघींसाठी दोन डिश पास्ता आणला आणि दोघे बसून खाऊ लागले. वाव, मस्तच आहे. काकूने बनवले आहे का? आदिती खात म्हणाली. काकू? अभय म्हणाला. काकू म्हणजे तुमची बायको. तुमची बायको कुठे आहे? म्हणाली. त्यावर तो हसू लागला. ही तर माझ्यासारखीच आहे बिनधास्त. अगं माझे लग्न नाही झाले. काकू बिकू कुणी नाही इथे. तो म्हणाला. मग तुम्ही एकटेच राहता का? ती म्हणाली. हो, मी एकटाच राहतो. तो म्हणाला. मग तुम्ही लग्न का नाही करत? मग ती काकू येईल, तिचं सगळे काम करेल. गावाकडे तसेच म्हणतात. आदिती त्याला सल्ला देत म्हणाली. हो का? पण माझ्या लग्नाला अजून वेळ लागेल. तो म्हणाला. का बरं? ती. कारण मी लहान आहे अजून. तो मासूम चेहरा करत म्हणाला. हो का? पण माझी मम्मा म्हणाली तुम्ही तिच्या ऑफिसमध्ये काम करता. छोट्या मुलांना पण घेतात का ऑफिसमध्ये? ती विचारू लागली. घेतात ना. तो. मग मी पण ऑफिसमध्ये काम करणार. ती म्हणाली. पण तुला यासाठी आधी स्कूलमध्ये जावे लागेल. अभय म्हणाला. मी जाते ना स्कूलमध्ये. ती म्हणाली. कोणत्या स्कूलमध्ये? तो म्हणाला. Swami Vivekananda English medium school. ती म्हणाली. अरे वा, तू तर खूप हुशार आहेस, तुझ्या मम्मापेक्षा पण. तो तिला टाळी देत म्हणाला. माझी मम्मा पण हुशार होती स्कूलमध्ये असताना, पण माझ्या आजोबांनी तिला शिकू दिले नाही आणि लग्न करून टाकले तिचं. नाहीतर आता ती अजून हुशार झाली असती. आदिती म्हणाली. तुला कसे माहीत? तू होतीस का तेव्हा? तो कौतुकाने पाहत म्हणाला. नाही, माझी सिनियर आजीने मला सांगितले. ती म्हणाली. सिनियर आजी म्हणजे? ती म्हणाली. सिनियर आजी म्हणजे कोण? तो विचार करत म्हणाला. अरे म्हणजे माझ्या मामाची आजी, माझी सिनियर आजी. आदिती म्हणाली.
Oh, I can understand. समजले आता, तो म्हणाला. तुमचे मम्मी पप्पा कुठे आहेत? ते इथे नाही राहत का? आदितीने विचारले. नाही, ते दुसरीकडे राहतात, लांब, तो म्हणाला. किती लांब? खूप लांब आहेत का? किती लांब? खूप लांब, तो म्हणाला. माझे मम्मी पप्पा सारखे? ती बारीक तोंड करून म्हणाली. त्यावर तो गप्प झाला. आता काय बोलू अशा परिस्थितीत? तो बाहेर पाहू लागला. माझे पप्पा तर कुठे राहतात मला माहीत पण नाही. ते मला कधी भेटायला पण येत नाही. मम्मा म्हणते येतील ते, पण कधी येतच नाही. तुम्हाला तुमचे मम्मी पप्पांची आठवण येत असेल ना? हो, येते ना, तो शून्यात पाहत म्हणाला. मग तुम्ही त्यांना भेटायला का नाही जात? मी कशी माझ्या मम्माला भेटायला आली, तिने सांगितले. तो डोकं खाजवू लागला. अभयला पहिल्यांदाच बोलताना इतका विचार करावा लागत होता. ती लहान आहे हे लक्षात घेऊन तिच्याशी बोलावे की खरं खरं हा प्रश्न पडला होता. एकीकडे गिरिजा आंघोळ करून बाहेर आली. पाहते तर आजी किचनमध्ये काम करत होती. आजी, आदिती कुठे आहे? शेजारी गेली आहे. काय? तिकडे का जाऊ दिले तिला? अगं काही नाही, ती बसली आहे तिकडे मस्त. आवाज येत आहे बघ तिचा. तू का जाऊ दिले तिला तिकडे? असे म्हणत गिरिजा घाईघाईत तिथे गेली. अभय काही बोलणार तोच गिरिजा दारातून आत आली. गिरिजा तिच्याकडे रागाने पाहत म्हणाली, चल आदिती, आंघोळ कर, मला उशीर होतोय. मी नंतर येईन, तू जा. आदिती तिला लाईटली घेत म्हणाली. ये, नाहीतर मी आत येईन. मग ये ना. आदिती जीभ दाखवत होती तसे तो गालात हसला. गिरिजा त्याच्याकडे पाहून नाक मुरडत पुन्हा आदितीकडे पाहू लागली. तू येणार आहेस की नाही मार देऊ? गिरिजा म्हणाली. घाबरवत का आहेस? तिला इथे बसायचं आहे. तू जा ना, तुझं काम कर. ती इथे बसली आहे ना, तर तुझ्या पोटात का दुखत आहे? तो दारात येत म्हणाला. मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुझ्या घरातल्या वस्तू सही सलामत हव्या असतील तर तिला बाहेर पाठव, कारण ती हळूहळू ती सर्व वस्तू तोडून फोडून टाकेल. गिरिजा म्हणाली. असू दे, वस्तूच तोडेल, तुझ्यासारखं माझं हार्ट तर नाही ना तोडणार. तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. ती खाली पाहू लागली. तुला ऑफिसला नाही जायचं का? ती विषय बदलत म्हणाली. आता का विषय बदलत आहेस? तू इतकी खडूस मम्मी असशील असे वाटले नव्हते. मी खडूस मम्मी? हो, तू स्वतः माझ्याशी नीट बोलत नाहीस. तुझी मुलगी बोलते ते पण तुला बघवत नाहीये. ती काही बोलणार तोच, तुम्ही दोघं हळूहळू काय बोलत आहात? आदिती दोघांच्या मध्ये येऊन ऐकू लागली. तसे ते दोघे गप्प झाले. ती त्या दोघांकडे कुतूहलाने पाहत होती. तिकडे अतुल, तू म्हणाला होता की फक्त जमिनीसाठी तू तिच्याशी बोलशील. सारिका म्हणाली. हो, पण त्याच्यासाठी मला तिला असे फील करावे लागेल की मी आता बदललो आहे. त्यामुळे तू उद्यापासून इथे येऊ नकोस. तो रागात म्हणाला. येऊ नकोस म्हणजे?
ती चिडून म्हणाली. अरे गेली 4 वर्ष मी इथेच राहत आहे. नंतर तू इथे शिफ्ट झालास. सारिका पण रागाने म्हणाली. पण हा फ्लॅट तर मीच घेऊन दिला होता ना? तो म्हणाला. पण मी कुठे राहू मग? ती अवाक होत म्हणाली. Don't worry, Tu room शोध. मी तुला पैसे पाठवत राहीन. तो म्हणाला. This is not fair Atul. मी आता आयत्या वेळी कुठे रूम शोधू? मी कुठे जाणार नाही. ती म्हणाली. त्यावर अतुल चिडला. तुझे नखरे जरा कमी कर आता. सांगितलेलं जरा डोक्यात घे. ती 20 एकर जागा खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. जागेचे भाव तरी माहीत आहेत का तुला? हल्ली एका गुंठ्याचे 20 लाख द्यायला पण लोक तयार होतात. त्यात 20 एकर फुकट मिळत आहे. त्यामुळे विषय जरा समजून घे. तो चिडून म्हणाला तसे ती गप्प पाहू लागली. तिच्याकडे आता पर्याय नव्हता. ती मनातच विचार करू लागली. ही गिरिजा इथे का आली आहे? हिच्यामुळे माझा चांगला सुरू असलेला लाईफमध्ये प्रॉब्लेम सुरू झाले आहेत. हा अतुल पण आता माझ्याशी गेम खेळत आहे. मग मी पण काही कमी नाही. वेळ आली ना मी दाखवून देईन मी काय चीज आहे. तिकडे गिरिजा ऑफिसला निघाली. आदिती तिच्यासोबत येण्याचा हट्ट करत होती. आदिती प्लीज बेटा ऐक ना माझे. मी ऐकेन पण मला प्रॉमिस कर की तू मला पप्पांना भेटायला घेऊन जाशील. आदिती म्हणाली. आदिती अगं पप्पा खूप लांब राहतात. गिरिजा म्हणाली. मला ज्योती मामी म्हणाली होती की तू जिकडे गेली आहेस तिथेच तुझे पप्पा पण राहतात. पण ते पण इथे नाहीयेत. मग ते कुठे आहेत? मला त्यांना पाहायचं आहे. मला घेऊन जाशील ना? आदिती म्हणाली. तसे गिरिजा आजीकडे पाहू लागली. आजीने डोक्याला हात मारला. आदिती बेटा आज संध्याकाळी आपण आईस्क्रीम खायला जाऊ. पार्कमध्ये जाऊ. तू म्हणशील तिकडे जाऊ. ओके? पप्पांसोबत. आदिती खुश होत म्हणाली. त्यावर गिरिजा पुन्हा गप्पच बसून राहिली. आदिती बेटा मम्माला ऑफिसला जाऊ दे, नाहीतर तिचे बॉस तिथे तिला ओरडतील. आजी विषय बदलत म्हणाली. हा मला पण उशीर होईल नाहीतर. गिरिजाचे पाय घरातून निघत नव्हता. मला पण यायचं आहे ऑफिसला. बाईकवाले काका पण असतील ना तिथे? आदिती म्हणाली. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या व्हिडिओला जरूर एक लाईक करून घ्या आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच तुम्हाला ह्याच्या आधीचे किंवा ह्याच्यानंतरचे व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. धन्यवाद मंडळी.